Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी शिक्षक संघटनेला भेटण्यासाठी आलेलो आहात आणि यांचं 17 मार्चला गोंदिया येथे भव्य आंदोलनाची यांनी भूमिका घेतलेली आहे. या भूमिकेच्या बाबतीमध्ये आपण या शिक्षक संघटनेच्या शिक्षक लोकांना विचारूया की जो आंदोलन आपण 17 मार्चला जो उभारलेला आहे तो कशा पद्धतीनं आणि कशासाठी आहे, याबद्दल आपण या ठिकाणी आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना विचारूया की ही आंदोलनाची भूमिका का घेण्यात आलेली आहे. सर, आपलं नाव?
मी संदीप तिडके, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, गोंदिया. उद्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्येच संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं भव्य असं सत्याग्रह व धरणे आंदोलनाचं आपण नियोजन केलेलं आहे. त्यामधील प्रमुख मागणी ही आहे की मागल्या वर्षी 15 मार्च 2024ला एक शासन निर्णय शासनानं निर्गमित केला आणि त्यामधल्या महत्त्वाच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार जी 21 फरवरी 2025ला संच मान्यता प्रकाशित करण्यात आली, त्यामध्ये हजारोच्या संख्येने आमचे शिक्षक बांधव अतिरिक्त होत आहेत. आज ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, ज्याला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, ही वैचारिक भूमी आहे, ही संतांची भूमी आहे. मग ज्या महापुरुषांनी एवढी चांगली सुदृढ शिक्षण व्यवस्था तयार केली आहे, अशा वैचारिक महामानवांच्या विचारांना तिलांजली देण्याचा प्रकार या ठिकाणी होतो आहे. आज 0 ते 19पर्यंतच्या पट असणाऱ्या शाळामध्ये जे पदवीधर शिक्षक नेमणूक करण्यात आले होते, त्या ठिकाणी शून्य पद आजच्या तारखेला तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्या गोंदिया जिल्ह्याचंच जर उदाहरण घेतला तर जवळपास 400 पदवीधर शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि शेकडो शाळा या जीर्णावस्थेत म्हणजे एकंदरीत तुटण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे कुठंतरी शासनानं या दीनदलित जे बहुजनच्या शाळा म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांकडे बघितलं जाते, ज्या वाड्या वस्त्यावरील शाळा आहेत, शेतकरी शेतमजुरांच्या ज्या शाळा आहेत, तर या शाळा टिकल्या पाहिजेत आणि गोरगरिबांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार आहे, तो शिक्षणाचा अधिकार आमच्या विद्यार्थ्यांचा हिरावून घेऊ नये. आणि जो काळा शासन निर्णय मागल्या वर्षी निर्गमित करण्यात आला तो तत्काळ शासनानं शासन निर्णय रद्द करून पूर्ववतप्रमाणे संच मान्यता तयार करावी या मागणीसाठी उद्याला आम्ही आंदोलन करत आहोत. आम्हीच नव्हे तर आमच्या संघटनेच्या न्याय्य मागणीला अनुसरून आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय सरपंच संघटनेचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय चंद्रकुमारजी बयकार यांनीसुद्धा आपल्या सरपंच संघटनेचा पाठिंबा आम्हाला दिला आहे. आणि समाज माध्यमामध्ये काम करणारे जे सामाजिक चळवळीमधले जे काही लोक आहेत ते सुद्धा उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. म्हणून मी आवाहन करतो आहे की संपूर्ण शिक्षक बंधू भगिनींनी उद्याचं आंदोलन हे आपलं आंदोलन आहे, हे समाजहिताचं आंदोलन आहे, विद्यार्थ्यांचे शिक्षण वाचवणारं आंदोलन आहे.
त्या आंदोलनामध्ये सक्रियरित्या आपण सहभागी व्हावा. एवढंच नव्हे तर ज्यांच्याकरता आपण आंदोलन करतो आहे ते म्हणजे ग्रामीण विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांच्या पालकांनासुद्धा नम्र आव्हान आहे की आपण सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण वाचलं पाहिजे, शाळा टिकली पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत आपल्या ज्या दीनदुबळ्या बहुजनांच्या शाळा म्हणून ज्या जिल्हा परिषद शाळेकडे बघितलं जाते त्या शाळांकडे आपण प्रकर्षानं वाचवण्याची भूमिका ही पालकांची सुद्धा आहे, तिथल्या सरपंच महोदयांची आहे, तिथल्या शाळा व्यवस्थापन समितीची आहे. आपण सुद्धा हे शिक्षकांचं आंदोलन न समजता हे आपलं आंदोलन म्हणून त्या ठिकाणी सहभागी व्हावं.
तर ह्या ठिकाणी सर ज्या ज्या गावच्या ज्या शाळा बंद होत आहेत त्या पालकवर्गांची भूमिका काय आहे? तुम्ही त्या लोकांनी माहिती दिली असेल की अशा अशा पद्धतीने शाळा बंद होत आहेत, त्या बाबतीमध्ये जे शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थीचे जे पालक आहेत त्यांची काय भूमिका आहे तुमच्या आंदोलनासाठी?
अनेक पालकांचे फोन आमच्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांना आलेले आहेत आणि आमचे जे राज्याध्यक्ष आहेत विजयजी कुंबे हे अतिशय संवेदनशील मनाचे आहेत आणि आमची संघटना ही समाजासाठी काम करणारी संघटना आहे. आम्ही आजपर्यंत संघटनेचा जो ध्येय धोरण आहे की अन्यायाची चीड आणि न्यायाची चाड या ब्रीदवाक्यानुसार आम्ही चालतो आहे. आम्ही पक्षपाती विद्यार्थ्यांची घेतो, आम्ही पक्षपाती समाजाची घेतो, त्यानंतर शिक्षकांची पक्षपाती घेतो. त्यामुळे आमचं जे संघटनेचं काम आहे 90% समाज हितार्थ आहे आणि समाजाला सुद्धा त्याची वारंवार प्रचिती आलेली आहे. म्हणून ज्या काही पालकांचे फोन आम्हाला येत आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येनं उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. एवढंच नव्हे तर आम्ही उद्याच्या आंदोलनामध्ये अनेक जे नानाविध प्रयोग शासनाच्या वतीनं या जिल्हा परिषद शाळेवर केले जात आहेत. आज बघा की तुम्ही बघितलं असेल की आपल्या विदर्भामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्च महिना लोटला की प्रचंड प्रमाणात उष्णतेची लाट सुरू होते आणि शासनानं नवीन एक धोरण यावर्षी आखलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेण्यात यावा, अशा प्रकारचा कार्यक्रम शासनानं आखलेला आहे. आज विद्यार्थ्यांचं वय बघितलं, त्यांचं कोवळं मन जर बघितलं तर या 40-45 डिग्री सेल्सिअसमध्ये तो विद्यार्थी थांबणार आहे का आणि त्या परिस्थितीमध्ये विद्यार्थी पेपर सोडवणार आहे का, हे सुद्धा समज शासनाला असायला पाहिजे. त्यामुळे आमची विनंती आहे संघटनेच्या वतीनं की दुसऱ्या आठवड्याच्या आतमध्ये शासनानं या ज्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा घ्याव्यात आणि त्या पद्धतीचं परिपत्रक यांनी काढावं. एवढंच नव्हे तर आम्ही उद्याच्या आंदोलनामध्ये प्रकर्षानं जे आमचे नवनियुक्त शिक्षण सेवक बांधव आहेत कुठंतरी त्यांचं वयमान आजच्या तारखेला हे 40 ते 35च्या दरम्यान आहे आणि उशिरा त्यांना 10 ते 12 वर्षानंतर नोकरी लागली असल्यामुळे तत्काळ शासनानं त्यांचं शिक्षण सेवक पद रद्द करून किमान कालावधी 1 वर्षापर्यंत करावी आणि मानधन 40,000पर्यंत करावं, ही सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आमचे जे विषय पदवीधर शिक्षक आहेत त्यांना समान वेतन श्रेणी लागू करावी, मुख्यालयाची अट रद्द करावी, विद्यार्थ्यांना जे गणवेश पुरवलं जाते ते दर्जेदार आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून पुरवण्यात यावा. एवढंच नव्हे तर अनेक विद्यार्थी समाज आणि शिक्षक हिताच्या मागण्याला अनुसरून उद्याचं आंदोलन आम्ही आयोजित करत आहोत आणि प्रकर्षानं 2 ते 5 या वेळेपर्यंत आमच्या सर्व पालकांनी, सर्व शिक्षक बंधू भगिनींनी कळकळी विनंती आहे की उद्याला आंदोलन हे आपलं आहे. ज्या महापुरुषांनी हे वैभव महाराष्ट्र तयार केलं आहे, एक प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून आपण ज्या महाराष्ट्राकडे बघतो आहे, त्या महाराष्ट्राची विचारधारा संपूर्ण जगाला वंदनीय आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, त्या महाराष्ट्रातल्या आपण भूमिपुत्र आहोत. त्यामुळे सर्वांनी प्रकर्षानं या आंदोलन आपलं समजून त्या आंदोलनामध्ये प्रकर्षानं सहभागी व्हावं आणि एक समाजसेवक म्हणून आपण उद्याची भूमिका बजवावी याकरता आवाहन आम्ही या संघटनेच्या वतीनं करतो आहोत.
सर, आपण या ठिकाणी ज्या आमदार जे निवडून देतो आणि विधानसभेमध्ये ते मुद्दा मांडतात समाजाचा, या ठिकाणी ह्या जे तुमच्या संच मान्यता 24ला निघालेल्या आहे, त्या संदर्भात आपल्या विधानसभेमधले कोणी आमदार त्या विषयावर बोलले का?
आम्ही विधानसभेचं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशन होण्याच्या अगोदर आम्ही आपल्या संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामधील 288 आमदार आणि विधान परिषदेचे जेवढे आमदार आहेत त्या सर्व आमदारांपर्यंत आम्ही निवेदनाची प्रत पोहोचवली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सुद्धा माहीत आहे की सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये आले होते, त्यानंतर आताच मागच्या फरवरी महिन्यामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनासुद्धा आपण संघटनेच्या वतीने निवेदनाची प्रत दिलेली आहे आणि तत्काळ बा संच मान्यतेसंदर्भातला काळा शासन निर्णय आपण मागे घ्यावा या संदर्भातली विनंती केली आहे. आणि आता जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये सुद्धा आमचे काही शिक्षक आमदार आहेत, जे काही विधानसभेमध्ये लोकनियुक्त जे आमदार आहेत त्यांनीसुद्धा प्रकर्षानं हा मुद्दा हाती घेतला असून तो आवाज विधान परिषदेच्या विधानसभेच्या पटलावर त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. शासनाला कळकळीची विनंती आहे की ही मागणी फक्त आमदार महोदयांचीच नव्हे, शिक्षक संघटनांचीच नव्हे, तर या जनसामान्य विद्यार्थ्यांची मागणी आहे. त्या मागणीसाठी आपण प्रकर्षानं आपण तत्काळ निर्णय घ्यावा आणि जो घेतलेला निर्णय आहे, शासन निर्णय आहे 15 मार्च 2024चा, तो मागे घ्यावा.
तर आपण या ठिकाणी बघितलं आहे की शिक्षक संघटनांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे, पण या आंदोलनाला ज्या ग्रामीण भागामध्ये जे गोरगरीब पालक आहेत, जे आपल्या विद्यार्थ्यांना तालुक्याच्या ठिकाणी शिकवू शकत नाही, हा षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये होत आहे. तरी सर्व पालकवर्गाने सुद्धा यांच्या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे आणि जिल्हा परिषद शाळा वाचली पाहिजे. यासाठी सर्व नागरिकांनी, सरपंचांनी, मेंबर, जिल्हा परिषद सदस्य या लोकांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देऊन या ठिकाणी हा निर्णय रद्द करावा अशी शिक्षक संघटनेची मागणी आहे.